राज्यात सर्वत्र विधानसभा निवडणुकींचा रणसंग्राम जोरात सुरू आहे. प्रत्येक राजकीय पक्षांच्या आपापल्या स्तरावरती प्रयत्नांच्या पराकाष्ठा आपल्याला पाहायला मिळतात. मात्र या सगळ्यामध्ये अनेक गुन्हे निवडणुकीच्या दरम्यान घडत असतात. ते घडल्याच्या नंतर निवडणूक याचिका हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो. ती निवडणूक याचिका नेमकी काय असते, ती कशा पद्धतीनं दाखल केली जाऊ शकते, लोकप्रतिनिधित्व कायदा नेमकं काय सांगतो, या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी कायदेतज्ञ असीम सरोदे सर आपल्यासोबत आहेत. सर, खूप स्वागत आहे मॅक्स महाराष्ट्रामध्ये. अनेक गुन्हे लोकसभेच्या, विधानसभेच्या आणि सगळ्याच निवडणुकांच्या संदर्भामध्ये घडत असतात. या दरम्यान निवडणूक याचिका आणि एकंदर लोकप्रतिनिधित्व कायदा याचं काय महत्व आहे आणि तो कशा पद्धतीने आपण दाखल करू शकतो?
पहा गौरव, तुम्ही जेव्हा आता निवडणुका कव्हर करताय, निवडणुकांचं वृत्तांकन करता, तेव्हा तुम्ही म्हणता की एक सत्तेचा महासंग्राम आहे आणि हा सत्तेचा महासंग्राम हाच मुद्दा धरून आपल्याला निवडणूक याचिकांकडे बघायला पाहिजे. कारण की जेव्हा सत्तेचा महासंग्राम आपण म्हणतो तेव्हा सत्तेमध्ये प्रत्येकाला यायचं आहे, प्रत्येकाला निवडून यायचं आहे, प्रत्येकाला जिंकायचं आहे आणि मग काहीही करून जिंकायचं असं वाटणाऱ्यांची सुद्धा एक मोठी संख्या आहे. उमेदवारी करून की मीच तुमचा चांगला नेता आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करत असते. चांगले गुण असलेले आणि वाईट गुण असलेले सगळेच जण निवडणुकीमध्ये आपापलं नशीब अजमावत असतात की मला चांगला नेता म्हणा असं म्हणत असतात. गुन्हेगारीचं राजकारण होताना आपण पाहतो बरेचदा आणि त्यामुळे राजकारणामध्ये गुन्हेगारांची संख्या खूप मोठी वाढली आहे, ज्यांना राजकारणात येऊन स्वच्छ व्हायचं आहे की आता मी गुन्हेगार नाही, आता मी राजकीय माणूस झालेलो आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर अनेकदा कसंही निवडून आलं पाहिजे, काही झालं तरी निवडूनच आलं पाहिजे, याच्यातून मग भ्रष्टाचार तयार होतो, लोकांवर दबाव टाकण्यात येतो, तो गुन्हेगारी स्वरूपाचा असेल, तो भीतीच्या खाली असेल, लोकांना पैसे वाटप झाल्यावर त्यांनी आपल्याला मत दिलंच पाहिजे असं सुद्धा सांगण्यात येते. हे सगळे जे गैरप्रकार आहे निवडणुकीचे हे निषिद्ध मानलेले आहेत, हे बेकायदेशीर आहेत आणि त्यामुळे निवडणुकीचं तत्व आहे की निवडणूक मोकळ्या आणि प्रामाणिक वातावरणात झाली पाहिजे. Election shall be in free and fair atmosphere. तर आता तसं election कंडक्ट करणं ही जबाबदारी शासकीय यंत्रणेची, म्हणजे आपण जिल्हा पातळीवर म्हटलं तर जिल्हाधिकाऱ्यांची असते, निवडणूक आयोगाची असते, केंद्रीय निवडणूक आयोगाची असते आणि त्याच्यासाठी मग त्यांना वारंवार नियम करावे लागले की जाहिराती करायच्या नाही, निवडणुकीच्या बूथच्या तिथे येऊन जाहिरात तुम्ही करायची नाही, तुमच्या निवडणुकीचं पक्षचिन्ह तुम्ही लावून यायचं नाही, असं काय सांगावं लागलं? कारण की स्वतः नरेंद्र मोदी जेव्हा उभे होते तेव्हा ते स्वतःच कमळाचं चिन्ह आपल्या इथे कुर्त्याला लावून स्वतः मतदानाला गेले. तेव्हा आक्षेप घ्यावा लागला लोकांना की तुम्ही निवडणूक चिन्ह, प्रचाराचं चिन्ह तिथे घालून जाऊ शकत नाही मतदान करताना. पण ते म्हणाले तेव्हा काही नियम नव्हता, तो नियम करावा लागला. त्यामुळे काही लोक बदमाशी करतात आणि त्यामुळे नियम वेगवेगळ्या प्रकारचे करावे लागतात. तर अनेक कायदे, अनेक नियम त्यानंतर यंत्रणा एक मोठी व्यवस्था, नंतर ज्येष्ठांसाठी मतदानाची सोय, अपंगत्वासाठी जगणाऱ्या लोकांसाठी एक वेगळी सोय, स्त्रियांसाठी सोय आणि मग पोस्टल वोटिंग जे वेगवेगळ्या ठिकाणी गव्हर्नमेंट जॉबवर आहेत, या सगळ्या व्यवस्था करूनही जर भ्रष्टाचार होत असेल आणि तंत्रज्ञानाचा वापरातून सुद्धा भ्रष्टाचार होत असेल तर निवडणूक ही चांगल्या मोकळ्या वातावरणात प्रामाणिकपणे आणि पारदर्शकतेने होणं ही किती महत्त्वाची आणि जिकरीची गोष्ट आहे तुम्ही समजून घ्या. आणि मग याच्यातून होणारी जी बदमाशी आहे त्याला आव्हान देण्यात येऊ शकते. लोकप्रतिनिधित्व कायदा म्हणजे लोकप्रतिनिधित्व कायदा म्हणजे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट याच्या कलम 100मध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही कोणती निवडणूक भ्रष्ट मार्गाचा वापर झाला असेल, चुकीच्या अप्रामाणिक पद्धतीने त्याची निवड झाली असेल आणि मतमोजणीमध्ये गडबड किंवा घोटाळा असेल तर अशा अनेक कारणांवरून आपण निवडणुकीला आव्हान देऊ शकतो. आणि हे आव्हान देणारी याचिका, त्याला निवडणूक याचिका असं म्हणतात, ती आपण हायकोर्टामध्ये दाखल करू शकतो.
यामध्ये राजकीय उमेदवार जे असतात तेच ही याचिका दाखल करू शकतात की सामान्यांना देखील त्यामध्ये अधिकार?
हा खूपच महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला की मतदार म्हणून आपण जर आपले लोकप्रतिनिधी निवडून देत असू आणि त्यांनी जर प्रामाणिकपणे निवडून येणं टाळलं असेल किंवा प्रामाणिकपणे ते निवडून आले नसतील तर केवळ उमेदवारालाच नाही तर प्रत्येक सजग नागरिकाला मतदार म्हणून तो त्या कॉन्स्टिट्युएन्सीचा मतदार असला पाहिजे. आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये जर काही गडबड झाली असेल, त्याचे पुरावे त्याच्याजवळ असतील तर कोणीही सामान्य मतदारसुद्धा उच्च न्यायालयामध्ये निवडणूक याचिका दाखल करून त्या निवडणुकीला आव्हान देऊ शकतो.
याची नेमकी प्रोसेस काय असते याचिका दाखल करण्याची, त्यावरही थोडं भाष्य.
निवडणूक याचिका दाखल करण्याची प्रोसेस जी आहे ती थोडीशी तांत्रिक ठेवण्यात आलेली आहे की निवडणूक जर तुम्हाला चॅलेंज करायची असेल तर खरोखर तुमच्याजवळ तसा व्हॅलिड मुद्दा असला पाहिजे. प्रथम दर्शनी असा शब्द आहे त्याच्यात की प्रायमाफेसी तुम्ही दाखवू शकले पाहिजे की निवडणूक भ्रष्ट मार्गाने झालेली आहे, निवडणुकीमध्ये गैरमार्गाचा वापर झालेला आहे, निवडणुकीमध्ये पैशांचं वाटप झालेलं आहे, निवडणूक ही दबावाखाली करण्यात आलेली आहे, निवडणुकीमध्ये गुंडागर्दीचा वापर झालेला आहे, निवडणुकीमध्ये जाती धर्माचा वापर करण्यात आलेला आहे, जातीचे आदेश काढणे, धर्माचे फतवे काढणे, हे सगळंच निवडणूक प्रक्रिया चांगली आहे असं म्हणण्याचं लक्षण नाही. आता त्याला जर आव्हान द्यायचं असेल गौरव, तर त्यासाठी पुरावे प्रथमदर्शनी असले पाहिजे असं कोर्टाने म्हटलं आहे. कोणी पण येऊन निवडणूक कोणती चॅलेंज करेल तर कदाचित एक अराजकतेचं चित्र निर्माण होईल की प्रत्येकच निवडणूक कोणीतरी चॅलेंज करेल. तसं होऊ नये म्हणून साधारणतः तुमच्याजवळ एखादा पुरावा तुम्ही दाखवू शकले पाहिजे कोर्टाला की या पुराव्याच्या आधारे आम्ही म्हणतोय की निवडणूक चुकीची आहे, त्यामुळे पूर्ण निवडणूक तुम्ही तपासून बघा, हे आपल्याला म्हणता आलं पाहिजे. आता आजकाल लोकांजवळ काय असतात की व्हिडिओ असतात, व्हॉट्सअपचे मेसेजेस असतात, काही जण ऑडिओ कॉल रेकॉर्ड करून ठेवतात. मग माझ्याजवळ ऑडिओ कॉल आहे त्याच्यावर तो माणूस म्हणतो आहे उमेदवार की मी तुम्हाला पैसे देईन, तुमच्या सगळ्या वाडीमध्ये पैसे देईन, सगळ्या लोकांना 5-5 हजार रुपये देईन, पण मलाच मत द्या, असं जर म्हटलं असेल तर नुसता तेवढा पुरावा ठरू शकत नाही. कारण की ऑडिओ व्हिज्युअल पुरावा जो आहे तो सेकंडरी एव्हिडन्स आहे, दुय्यम पुरावा आहे. त्यामुळे त्या पुराव्याला कोराबरेट करण्यासाठी, पाठबळ देण्यासाठी आपल्याला सर्टिफिकेट आवश्यक आहे. मग काही तंत्रज्ञ आहेत जे सायन्स आणि टेक्नॉलॉजीच्या विभागामध्ये काम करतात, त्यांच्याकडून आपल्याला भारतीय पुरावा कायदा म्हणजे एव्हिडन्स ॲक्टनुसार एक सर्टिफिकेट आणावं लागेल की हा आवाज आम्ही बदललेला नाही, जसा आहे तसा आहे. हा व्हिडिओ जो आहे तो आम्ही बदललेला नाही, त्याच्यामध्ये एडिटिंग केलेलं नाही, तो मॉर्फ केलेला नाही आणि तो जसा आहे तसाच व्हिडिओ आहे, त्याच्यात ते दिसणारं सगळं जे आहे ते खरं आहे, असं प्राथमिक सर्टिफिकेट आणल्यावर त्याला पुरावा म्हणून मान्यता मिळते आणि तशा आधारे सुद्धा केस दाखल होऊ शकते.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, आता समजा एखाद्या खालच्या कोर्टामध्ये केस सुरू असली आणि त्या ठिकाणावरच्या निकालानं याचिकाकर्त्याचं समाधान झालं नाही तर याच्यामध्ये अपील करता येतं?
आपण जेव्हा हायकोर्टामध्ये जातो, कारण की निवडणूक याचिका दाखल करून घेण्याचे आणि त्या निवडणुकीचं विश्लेषण करण्याचे हक्क केवळ उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाला आहेत. त्यामुळे सुरुवातीला निवडणूक याचिका ही उच्च न्यायालयात करावं लागते. परंतु घटना घडलीपासून, म्हणजे समजा घटना घडली म्हणजे शेवटची घटना घडली ती मतदान झालं, निकाल जाहीर झाले, त्याच्यानंतर जर आपले आक्षेप असतील तर मतदान जाहीर झाल्याच्या 45 दिवस ही मर्यादा आहे. त्या लिमिटेशनमध्ये तुम्ही उच्च न्यायालयात गेले पाहिजे. म्हणजे 45 दिवसाच्या आत निवडणूक याचिका दाखल करणं आवश्यक आहे, सगळं कागदपत्रांसह. आता तो जर निर्णय उच्च न्यायालयाने दिलेला मान्य नसेल तर तुम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकता आणि सुप्रीम कोर्टामध्ये जाण्यासाठी पुढची 30-35 दिवसाची मुदत आहे. त्या 30 दिवसामध्ये तुम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करू शकता याचिका की उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय चुकीचा कसा आहे. आता याच्यामध्ये दोन्ही प्रकारे आपण पाहिलं तर मागण्या काय तुमच्या असणार हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे तुम्ही डिमांड काय करणार कोर्टाकडून. याच्यामध्ये बरेचदा असं झालेलं आहे की जेव्हा भ्रष्ट मार्गाने काही जण निवडून येतात आणि एखादा माणूस petition करतो तेव्हा असं सुद्धा झालेलं आहे की ज्यांनी भ्रष्ट मार्गाने निवडणूक लढवली हे सिद्ध झालं, त्याचे तो विजय रद्द करण्यात आलेला आहे, त्याचं कॅन्डिडेचर रद्द करण्यात आलेलं आहे आणि जो दुसऱ्या नंबरवर होता त्याला विजयी घोषित करण्यात आलेला आहे. हे सुद्धा झालेलं आहे. काही ठिकाणी आपण पाहतो की पुन्हा निवडणूक घेण्याचे सुद्धा आदेश होऊ शकतात की जर तुम्ही भ्रष्ट मार्गाने निवडणूक लढवली असेल हे सिद्ध झालं तर निवडणूक पुन्हा घेण्याचे सुद्धा आदेश होऊ शकतात. पण आता या सगळ्या प्रक्रिया करण्यासाठी लोकांमध्ये ताकद असली पाहिजे. नागरिकांनी सुद्धा याचिका केल्या पाहिजे. म्हणजे का केवळ उमेदवार जे उभे आहेत तेच एकमेकांविरुद्ध भांडतील. म्हणून माझं आपल्यामार्फत नागरिकांना आव्हान आहे की तुम्ही या निवडणुकीवर लक्ष ठेवा. दुसरी गोष्ट, रिटर्निंग ऑफिसर जे असतात म्हणजे जिल्हा पातळीवरचे निवडणूक अधिकारी आणि जिल्हाधिकारी हे सुद्धा निवडणूक निर्णय अधिकारी असतात, त्यांच्याकडे आपण मतदान मोजणी केंद्रावरचे व्हिडिओ मागितले पाहिजे. व्हिडिओ फुटेज ज्याला आपण म्हणतो ना CCTV footage, ते माहितीच्या अधिकाराखाली मागितले पाहिजे. त्यांना नकार देऊ द्या, पण ते निवडणूक अधिकाऱ्यांकडे आपण मागू शकतो. त्यांना आपण व्हायोलेशन रजिस्टरची कॉपी मागू शकतो. व्हायोलेशन रजिस्टर काय असते गौरव, की समजा मी उमेदवार आहे तर माझ्या विरुद्ध त्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये किती जणांनी तक्रारी केल्या, कशाबद्दलच्या तक्रारी केल्या, त्याच्याबद्दल मी जे कोड ऑफ कंडक्टचं व्हायोलेशन केलेलं आहे ते सगळं तिथे व्हायोलेशन रजिस्टरमध्ये लिहिलं पाहिजे असा नियम आहे. बरेच जण हे लिहितच नाही आणि म्हणून प्रत्येक उमेदवार असेल त्याला माझं सांगणं आहे आपल्या माध्यमातून की त्यांनी निवडणूक झाल्या झाल्या आपल्या एका प्रतिनिधी मार्फत निवडणुकीच्या अधिकाऱ्यांकडे जिल्हा स्तरावरच्या व्हायोलेशन रजिस्टरची कॉपी मागा. व्हायोलेशन रजिस्टरमध्ये त्यांची नोंद असते की त्यांनी कोणत्या कोणत्या प्रकारे कोड ऑफ कंडक्टचं ब्रीच केलेलं आहे. आचारसंहिता ज्यांनी पाळली नसेल तो माणूस बेकायदेशीर प्रवृत्तीचा आहे हे आपल्याला दाखवता येऊ शकते निवडणूक याचिकेमध्ये. त्यामुळे या खूप छोट्या छोट्या बारकाईने पाहण्याच्या गोष्टी आहे. तंत्रज्ञानाच्या वापराबद्दल सातत्याने शंका व्यक्त करण्यात आला, पण आपल्याला हे सांगायला पाहिजे की खूप व्हॅलिड अशा प्रकारचे पुरावे आपल्याला बरेचदा EVMच्या बद्दलचे सापडलेले नाही. पण ही निवडणूक आपल्याला प्रामाणिकपणे मतदार म्हणून, नागरिक म्हणून पार पाडायची आहे आणि त्यासाठी भ्रष्ट मार्गाचा वापर होणार नाही हे आपण बघितलं पाहिजे. नागरिकांनी पुढाकार घेतला पाहिजे निवडणूक याचिकांमध्ये, यासाठी मी आपल्याला मार्फत हे आवाहन करत आहे.
नक्कीच मतदारांसह सर्वसामान्य मतदारांच्या दृष्टिकोनातून हा कायदा आणि एकंदर या सगळ्याची प्रक्रिया फार किचकट प्रक्रिया अगदी सोप्या पद्धतीनं कायदेतज्ञ असीम सरोदेने आपल्याला सांगितलेली आहे. आगामी काळात त्याची प्रभावी अंमलबजावणी होणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट गायत्री मालकसह मी गौरव मालक, MaxMaharashtra, पुणे.